दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे सत्र सुरू झाले असून नगर परिषदांच्या सदस्य व अध्यक्षपदासाठी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. चार नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू झाली असून पेणसह जिल्ह्यात निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. इच्छुक उमेदवारांनी जागांसाठीची धडपड सुरू केली आहे. काही ठिकाणी महायुतीत तर काही ठिकाणी आघाडीत जागा वाटपावरून तिढा निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. तसाच प्रकार पेण नगर परिषद हद्दीतही पाहायला मिळत आहे. मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र होते. मात्र यावेळी स्थानिक निवडणुकीत या युतीत दुरावा निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. घटक पक्षात अंतर्गत नाराजी आणि कटकारस्थानं सुरू असल्याची चर्चा पेण शहरात रंगली आहे. पेण नगरपरिषद निवडणुकीत अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण लागल्याने महायुतीकडून भाजपच्या प्रीतम ललित पाटील यांचे नाव समोर आले होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाकडून वसुधा पाटील यांनी नगराध्यक्षपदासाठी वरिष्ठांकडे अर्ज दाखल केला आहे. यामुळे महायुतीत संभ्रम निर्माण झाला आहे. दरम्यान प्रभाग एक ते दहा मधील बावीस इच्छुकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग एक मधून अर्पिता कुंभार व निकित पाटील, प्रभाग दोन मधून भूषण मनोरे, कोमल मनोरे, प्रभाग तीन मधून संजय म्हात्रे व रजनी वारकर, प्रभाग पाच मधून दीपक गुरव, पुष्कराज गुरव व भूषण कडू, प्रभाग सहा मधून आनंद जाधव व स्वाती मामणकर, प्रभाग सात मधून वाहिद खोत, वैभव आवास्कर व मुस्कान रफिक झटाम, प्रभाग नऊ मधून निवृत्ती पाटील तर प्रभाग दहा मधून मीनाक्षी पाटील या उमेदवारांनी फॉर्म दाखल करून वरिष्ठांकडे उमेदवारीची मागणी केली आहे. यातूनच राष्ट्रवादी पक्ष जागा वाटपावरून नाराज असून निवडणूक सर्व जागांवर लढण्याची तयारी करत असल्याचे चित्र दिसत आहे. या घडामोडींमुळे महायुतीतील भाजप आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष पेण नगर परिषद निवडणुकीत एकत्र लढणार की स्वतंत्रपणे याबाबत आता राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.